तुम्ही सगळे पाठीमागे जा, तुम्ही सगळे पाठीमागे जा, तुम्ही सगळे पाठीमागे जा, चांगलं होईल. तुम्ही सगळे पाठीमागे जा म्हणजे चांगलं होईल. खाली बसू शकता,
सेट करा, खाली बसा.
हा, त्यांना सेट करा, खाली बसा. ओके, त्यांना सेट करू दे. काही बोलण्या अगोदर प्रचाराच्या थोडा काँग्रेस पक्षाचे नेते आहेत.
बाळासाहेब
बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षाचे
त्यांना सांगणार आहे की
वॉर्निंग घंटा झालेली आहे, की वॉर्निंग घंटा झालेली आहे हे आपण लक्षात ठेवा.
त्यांना सांगणार आहे
मी वॉर्निंग घंटा याच्यासाठी म्हणतोय, मी वॉर्निंग घंटा याच्यासाठी म्हणतोय.
चला बाजूला, चला बाजूला, चला बाजूला, प्लीज बाजूला.
प्लीज बाजूला, मी वॉर्निंग घंटा याच्यासाठी म्हणतोय, मी वॉर्निंग घंटा याच्यासाठी म्हणतोय की आतापर्यंत
काँग्रेस सत्तेवरती आली,
बाळासाहेब थोरात
काँग्रेस सत्तेवरती आले,
बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होतील असा एक समज आहे. तो समज काँग्रेस पक्ष आला त्यांना
गैर असं मी मानत नाही. समज गैर असं मी मानत नाही. काँग्रेस पक्ष आला तर त्यांना मुख्यमंत्री
परंतु त्याच्याबद्दल त्यांना वॉर्निंग बेल्ट ह्याच्यासाठी देतोय, त्यांना वॉर्निंग बेल्ट ह्याच्यासाठी देतोय. इथले जे उमेदवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, त्यांचं नाव काय? त्यांचं नाव हे 28 मे 2023, 28 मे 2000 11:30 वाजता, सायंकाळी 11:30 मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना, काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना
सायंकाळी मध्ये ही घटना जी आहे
ही बाळासाहेबांसाठी चांगली
ही घटना जी आहे
ही बाळासाहेबांसाठी चांगली असेल.
दुसरी बाळासाहेबांसाठी असणारी दुसरी बाळासाहेबांसाठी असणारी धोक्याची घंटा आहे.
धोक्याची घंटा आहे, 9/6/2013, 9/6/2013
3 वाजता दुपारी 3 वाजता सोलापूरवरून बँगलोरला गेले.
खरगे हे खरगे हे
आणि 8/7/2023ला 8/7/2023ला हे पुन्हा खरगेंना गुप्त बैठक झाली अशी असताना हे पुन्हा खरगेंना भेटले, गुप्त बैठक मी आपल्याला सांगत नाही.
आणि भेटले, काय चर्चा झाली
काय चर्चा झाली मी आपल्याला सांगत, परंतु बीजेपीची माणसं परंतु जाऊन भेटतात आहे, काँग्रेसवाल्यांना जाऊन भेटतात आहे आणि काँग्रेसवाले जे आहेत ते गाफील राहिले, काँग्रेसवाले जे आहेत ते गाफील राहिलेत अशी असणारी परिस्थिती.
काँग्रेसवाल्यांना आणि
आणि म्हणून बाळासाहेबांना सांगतो या ठिकाणी, आणि म्हणून बाळासाहेबांना सांगतो या ठिकाणी की ही काही परिस्थिती फार चांगली आहे तुमच्यासाठी असं नाही, तेव्हा आमच्यावरती टीका असणारं काँग्रेसला वाचवण्याच्या पाठीमागे काँग्रेसला वाचवण्याच्या पाठीमागे काँग्रेस सल्ला आहे.
असं नाही सोडून द्या. सोडून द्या. असणारं तुमच्या हातातली कधी राधाकृष्णाच्या हातामध्ये याचाही आपल्याला
तुमच्या हातातली कधी राधाकृष्णाच्या हातामध्ये जाईल
याचाही आपल्याला थांगपत्ता लागणार नाही अशी असताना परिस्थिती.
मित्रो, या ठिकाणी इन्क्वायरी खाली कोण कोण आहे? या ठिकाणी इन्क्वायरी आहे,
काँग्रेसमध्ये इन्क्वायरी खाली कोण कोण आहे? कोण कोण आहे?
काँग्रेसमध्ये
इन्क्वायरी खाली कोण कोण आहे? कोण कोण आहे?
कोणाकोणाची इन्क्वायरी चालली? सोनिया गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली? सोनिया गांधीची इन्क्वायरी चालली, गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली?
राहुल
राहुल गांधीची इन्क्वायरी चालली की न चालली? खरगेची इन्क्वायरी चालली की न चालली? खरगेची इन्क्वायरी चालली की न चालली? भीती कोणाला आहे? त्यांना आहे की आपल्याला आहे? मग भीती कोणाला आहे? त्यांना आहे की आपल्याला आहे? तेव्हा ही मंडळी
मंगल कार्यालय व्यवस्थापक हा मंगल कार्यालय व्यवस्थापक स्टेजवरचा कृपया आपण
डायच्या उजव्या बाजूचा फॅन मंगल कार्यालय
स्टेजवरचा कृपया आपण व्यवस्थापक, मंगल कार्यालय व्यवस्थापक.
इन्क्वायरी खाली ही सगळी मंडळी आहेत. इन्क्वायरी खाली ही सगळी मंडळी पाहिजे. तेव्हा भीती ही असली पाहिजे की बीजेपी जर जिंकली, आणि भीती ही असली पाहिजे
आणि यांचं काय खरं नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय, काँग्रेस पार्टीच्या नेत्यांना तेव्हा काँग्रेस पार्टीच्या नेत्यांना निवडून द्या, एवढं आव्हान मी आपल्या सगळ्यांना
ते यांचं काय तुम्हाला वाचवायचं असेल तुम्हाला वाचवायचं असेल किटलीला निवडून द्या, एवढं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मी अजून एक प्रेस करणार आहे, पण ते मी अजून एक प्रेस करणार आहे, पण ते पुण्यातून करणार आहे, ते मुंबई ते नगरमधून करणार नाही, पुण्यातून करणार आहे, ते मुंबई ते नगरमधून करणार नाही.
कारण इथे आमच्या नावाने दगड फोडल्या जातात, शंका केल्या जातात, दगड फोडल्या जातात, शंका केल्या जातात.
आमच्या नावाने जेवढं करायचं तेवढं करा, काय फरक पडत नाही. तुम्हाला जेवढं करायचं तेवढं करा, काय फरक पडत नाही.
मतदार हा आमच्या बरोबर आहे, मतदार हा आमच्या बरोबर आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात खात्री नाही, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात खात्री नाही.
आणि मतदार हा आम्हाला निवडून देणार आणि मतदार हा आम्हाला निवडून देणार, जे तो निवडून देणारच, जे तो निवडून देणारच.
मी असा विचारतो तुम्ही किती धनगरांना उमेदवारी दिली, मी असा विचारतो तुम्ही किती धनगरांना उमेदवारी दिली.
याचा खुलासा करा,
बाजूलाच असणारा जालना जिल्हा आहे प्रभाकर बकले हे, बाजूलाच असणारा जालना जिल्हा आहे प्रभाकर बकले हे.
याचा खुलासा करा. धनगर समाजाचे उमेदवार आहेत,
तो तुम्ही किती मुस्लिमांना उमेदवार दिली काँग्रेसवाल्यांनो हे सांगा, तुम्ही किती मुस्लिमांना उमेदवार दिली काँग्रेसवाल्यांनो हे सांगा.
धनगर समाजाचे उमेदवार आहेत. तो
महाराष्ट्रामध्ये ते एकही नाही,
आम्ही असणाऱ्या चार उमेदवार आहेत, आम्ही असणाऱ्या
महाराष्ट्रामध्ये ते एकही नाही. दिल्या औरंगाबादला बाजूला आहे, मुंबईमध्ये तीन आहे. चार उमेदवार दिल्या औरंगाबादला बाजूला आहे, मुंबईमध्ये तीन आहे. तुम्ही किती माळ्यांना उमेदवारी दिली हे सांगा, तुम्ही किती माळ्यांना उमेदवारी दिली हे सांगा.
ते एकही नाही,
दोन माळी समाजाचे असणारे उमेदवार आम्ही उभे केले, एक माळी समाजाचे असणारे उमेदवार आम्ही उभे केले, एक असणारा ज्याला म्हणता येईल आपल्याला माढ्याला अशी असणारी परिस्थिती आहे, ज्याला म्हणता येईल आपल्याला माढ्याला अशी असणारी परिस्थिती आहे.
ते एकही नाही. दोन असणारा बुलढाणाला ज्यांची संपली आणि एक असणारा बुलढाणाला ज्यांची संपली आणि एक असणारा.
लिंगायतांना तुम्ही किती उमेदवारी ती असणारी देऊन सांगितली, वंजारी समाजाला किती दिली ती असणारी सांगा. तुमची उमेदवारी फक्त एकाच जातीमध्ये आहे आणि ती म्हणजे मराठा समाजामध्ये. पण तेही मराठ्यांमध्ये जरांगे बरोबर असणारा जो मराठा समाज आहे त्याला उमेदवारी नाही, जो जरांगे बरोबर मराठा समाज आहे त्याला उमेदवारी नाही. तर उमेदवारी कोणाला? तर श्रीमंत मराठ्याला, घराणेशाहीच्या मराठ्याला, त्यालाच असणारा उमेदवारी अशी देण्यात आलेली आहे. आणि ती उमेदवारी सुद्धा नात्या गोत्याच्या उमेदवारी आहेत हे आपण लक्षात घ्या. एक जण डाव्या पक्षाकडून उभा आहे आणि दुसरा जण उजव्या पक्षाकडून उभा आहे, पण ते दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत ना, ते दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत. तेव्हा डाव्या हातात सत्ता आली काय, उजव्या हातात सत्ता आली काय? सत्ता ही घराणेशाहीमध्येच आली, घरामध्ये आली. आणि आजपर्यंत हा खेळ चालत आला, हा खेळ चालत आला. आणि हा खेळ चालत आल्यामुळे, भागांचा विकास झाला नाही, विभागाचा विकास झाला नाही की ज्याचा असणारा आपल्याला उमेदवारांनी सगळ्यासमोर मांडलेला आहे.
आपल्या समोर त्या ठिकाणी असताना मांडले, खेडेकरांनी आपल्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे की अविकसित का ठेवला तर ऊसतोड कामगार पाहिजे होता. कारखाने चालवायचे असेल तर ऊस तोडणीला कामगार पाहिजे आणि मग तो कामगार ठेवायचा असेल तर अविकसित राहिलं पाहिजे, अशी परिस्थिती आहे. जोपर्यंत, आणि हा दोष मी त्या घराणेशाहीला देत नाही एवढं लक्षात घ्या, हा दोष मतदारांचा दोष आहे, हा दोष मतदारांचा दोष आहे. ज्यावेळेस तुमच्या लक्षात येत आहे, जेव्हा मतदाराच्या लक्षात आलं की काँग्रेसकडचा उमेदवार असेल किंवा बीजेपीकडचा उमेदवार असेल, राष्ट्रवादीकडचा उमेदवार असेल किंवा बीजेपीकडचा उमेदवार असेल, शिवसेनेचा उमेदवार असेल किंवा एकनाथ शिंदेकडचा उमेदवार असेल, हे घराणेशाहीमधले आहेत, नातेवाईक, तेव्हा तुम्ही असताना यांना मतदान देता कामा नये. लोकशाही टिकवायची असेल तर आणि स्वतःचा विकास करून घ्यायचा असेल तर स्वतःचा विकास हा आपण स्वतः खुंटला हे लक्षात घ्या. दुसऱ्याला दोष दाखवण्याच्या अगोदर मी स्वतः काय करतो हे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. मी या दोघांच्या इशाऱ्यावरती आणि तालावरती त्या ठिकाणी नाचतोय आणि तो असताना नाचवतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांनी आमच्या नावाने दगड फोडा, माती फोडा, काय फोडायचं असेल ते फोडा, पण एक ठरवा की यावेळेस खेडेकर शिवाय दुसरं कोणीच निवडून येणार नाही, हे तुम्ही असणारा निर्णय बाळगला पाहिजे. पैशाचा ढीग येईल. मी रावेरमध्ये प्रचाराला होतो, तेव्हा लोक म्हणाले 1001 मताला आहे. मी त्यांना म्हटलं तुम्ही नालायक आहात. ते म्हटले तुम्ही आम्हाला शिव्या देताय. हा म्हटलं शिव्या देतोय कारण का तुम्ही नालायक आहात. ते म्हटले कसे? म्हटलं तुम्ही विकत घ्यायला जात नाही आहात, तुमचं मत तुम्ही विकत घ्यायला जात नाहीये, तो विकत घ्यायला आलाय, तो कुठं किंमत करणार आहे, तुम्ही तुमच्या मताची किंमत करा आणि त्याला म्हणा 1 लाखाला एक माझं मत आहे, देतो का तुला मतदान देतो. म्हटलं तुझ्यात एवढी हिंमत नाही, तुझ्या एवढी ताकद नाही की त्याला सांगायला माझं मत मी 1 लाखात विकतो, ही सांगण्याची तुझी ताकद नाही, हिंमत नाही.
ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे, ज्याच्यावरती तुझा अधिकार आहे त्याच्यावरती सुद्धा अधिकार वाणे जर तुला सांगता येत नसेल तर गुलामीची परिस्थिती तू स्वतःच निर्माण करतो हे लक्षात घे. आणि मला सकाळी फोन आला, 1000चे 5000 झाले. म्हटलं आता 1 लाखाचे 2 लाख कर, 1 लाखाचे 2 लाख कर, 5000चे 10,000 होतील. खेळ चालव म्हटलं 13 तारखेपर्यंत. म्हणजे असे जे विकत घेणारे जे आहेत, असे जे मतदान विकत घेणारे जे आहेत, ते इलेक्शन संपल्यानंतर काय म्हणतात की तुझं मत तर मी विकत घेतलं, तू थोडी मला असताना निवडून आलंय, तुझं मत मी विकत घेतलेलं आहे, तेव्हा तुझ्याशी माझी बांधिलकी नाही, 5 वर्षानंतर आपण असताना बघ. दारातही उभं करत नाही आपल्या, दारातही उभं करत नाही, तरी आपला हा सिलसिला चाललेला आहे. आणि म्हणून मित्रो, एक पहिल्यांदा ठरवा की माझ्या हाताला काम पाहिजे का, तरुणाच्या हाताला काम झालं पाहिजे का, नक्की विभागाचा विकास झाला पाहिजे का? मग तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठा हत्यार आहे हे लक्षात घ्या. तुमच्या हातामध्ये सगळ्यात मोठं हत्यार आहे हे लक्षात घ्या. आणि ते म्हणजे ही घराणेशाही संपवा आणि कार्यकर्त्यांमध्ये रेस लावायला सुरुवात करा. ही घराणेशाही संपवा. ही घराणेशाही संपली की मग पक्षातला कार्यकर्ता, तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्याला विश्वास संपादन करावं लागतं. त्याला मतं मिळवायची म्हणजे विश्वास संपादन करावं लागतं. आणि विश्वास संपादन करायचं असेल तर त्याला लोकांशी जोडावं लागतं. आणि लोकांशी जोडायचं असेल तर लोकांच्या प्रश्नावरती त्याला लढावं लागतं, आवाज उठवावा लागतो, सोडवावा लागतो, हे लक्षात घ्या. आणि तिथे कुठेतरी खऱ्या अर्थाने प्रश्नाशी तेढ लागायला सुरुवात होईल हे आपण लक्षात घ्या. आज घराण्यामध्ये सत्ता आहे, त्या घराण्यामध्ये सत्ता आल्यानंतर तुमचा काय संबंध आहे? तुमचा आहे का काही संबंध? मतदार म्हणून तुमचा काय संबंध आहे का? तुमचा संबंध फक्त मताच्या दिवशी मतदान द्या, डाव्या हाताला सत्ता द्या किंवा उजव्या हाताला सत्ता द्या, सत्ता ती शरीरालाच मिळाली आणि ते शरीर नंतर म्हणतं याचं काय घेणं देणं आहे, 5 वर्षानंतर बघू आपण यांना, 5 वर्षानंतर बघू आपण यांना. मग धनगराला काय विचारण्याची गरज, वंजाराला काय विचारण्याची गरज, माळ्याला काय विचारण्याची गरज? गरजच नाही. कारण तुम्ही गरजच निर्माण केलेली नाही, तुम्ही गरजच निर्माण केलेली नाही. आणि म्हणून राजकारण म्हणजे आणि इलेक्शन म्हणजे की आपलं महत्व त्या उमेदवाराला आणि राजकीय पक्षाला समजवून देणं, कळून देणं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, सत्ताधारी आणि बिगर सत्ताधारी, राधाकृष्ण हे सत्ताधारी आहेत, पण जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेंना जाऊन भेटले. आता भेटण्याची गरज होती का? तर नाही. पण उद्या सत्ता पालट झाली, उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू नये म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले. आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली, आता ही धोक्याची घंटी वाजल्यानंतर तुम्ही ठरवा आता काय करायचंय. राष्ट्रवादीचे उमेदवार, अगोदर कोणाचं नाव होतं राष्ट्रवादी मार्फत? अगोदर नाव कोणाचं होतं? लंकेंचं नाव येण्याच्या अगोदर त्यांचं नाव तर मी अपक्ष ऐकत होतो, अपक्ष उभं राहणार म्हणून. पण नंतर लगेच असणारा NCPचे उमेदवार झाले, अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की हे गोतावळ्याचं जे राजकारण आहे, या गोतावळ्याच्या राजकारणातून नगर जिल्ह्याला बाहेर पाडा, तरच नगर जिल्ह्याचा विकास होईल, नाही तर अजिबात विकास होणार नाही, अजिबात विकास होणार नाही. राधाकृष्ण असताना सेनेमध्ये गेले, बरोबर आहे? कशासाठी गेले? कशासाठी गेले?
कुठली चौकशी? कुठली चौकशी? विजेची सोसायटी कोणाची होती? त्याचं चेअरमन कोण होतं? वीज कंपन्याला कितीला बुडवलं? यांचं सत्तेमध्ये येणं आणि जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे. बुडवण्याचा कारभार आहे. ग्राहकाकडून पैसे घेतले, वीज वापरले ग्राहकांनी म्हणून पैसे गोळा केले, ते सगळे खाल्ले आणि शासनाला भरले नाही. इन्क्वायरी येणार म्हणून शिवसेनेत गेले. शिवसेनेबद्दल प्रेम होतं म्हणून नाही, ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची सत्ता गेली, पुन्हा बाहेर आले, पुन्हा बीजेपीमध्ये, आणि बीजेपीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे राहून राहिले. म्हणून बाळासाहेब थोडाताना इशारा देतोय, सावध राहा, नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास तुमच्या गळ्या तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, हे झालं स्थानिक राजकारण. मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे. मला असं वाटलं होतं की काँग्रेसवाले 2012 मध्ये मोदीला मौत का सौदागर म्हणून म्हटले होते, उपमा त्यांनी दिली होती की मौत के सौदागर. आता खऱ्या अर्थाने तीच जुमला मौत का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता. जागतिक बँकेच्या जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, आरोग्य संघटन जे आहे, हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी कोविडमध्ये असं सांगितलं की रेमडेसिवीर जे आहे हे देऊ नये, याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे असं त्यांनी केलं आणि त्यांनी बॅन केलं. उरलेल्या जगाने बॅन केलं पण भारताने बॅन केलं नाही. का केलं नाही मला सांगा? सोशल मीडियावरती आलेलं आहे, का केलं नाही? का केलं नाही? का त्या कंपनीचा मालक गुजराती होता, ती कंपनी जी आहे ती गुजरातमध्ये आहे. हा देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे.
त्या कंपनीने असणारा इलेक्ट्रल बॉन्ड 18 कोटीचे खरीदले आणि बीजेपीच्या तिजोरीत टाकले आणि लगेच मोदीने रेमडेसिवीर विकायला सुरुवात केली. एवढं स्टॉक संपला असं दाखवलं आणि एक गोळी 400 रुपयाची ती असताना 4000पर्यंत गेली अशी परिस्थिती आहे. विकत घेतली की न घेतली तुम्ही लोकांनी? माणसं वाचली का दिल्यानंतर? मग जो माणूस पक्षाचं तिजोरी भरावी म्हणून लोकांच्या आरोग्याशी खेळतो याला पुन्हा सत्तेवरती बसवायचं का, हे आपण असताना लक्षात आणलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे, हे लक्षात घ्या. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी राहणार आहे की याला अधिक दिवस आपण जर सत्तेवरती ठेवलं तर आर्थिक दृष्टिकोनातून देशाला बुडवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस 100रातले 26 रुपये कर्जबाजारी आपण होतो. आता इलेक्शन चाललेलं आहे तेव्हा हे कर्ज जे आहे 100रातले 84 रुपये हे असणारे कर्ज आता झालेलं आहे. आणि जागतिक बँक असं म्हणतंय की 2002 मध्ये हे असणारं कर्ज 96 रुपयापर्यंत 96 रुपयापैकी गेलेलं असेल. म्हणजे 10 वर्षामध्ये मोदींनी बदल काय केला? कर्ज कशासाठी काढलं? ते कर्ज काढलेला पैसा गेला कुठे? तो वापरला कुणी आणि कशासाठी वापरला याचा आपण विचारणार आहोत की नाही? कुठल्याही राजकीय सार्वभौम, कुठल्याही देशाची राजकीय सार्वभौम टिकवायची असेल तर त्याचा आर्थिक कणा मजबूत असणं हे महत्वाचं आहे. आर्थिक कणा मजबूत राहणं हे महत्वाचं आहे. आपल्या घरामध्ये धनगरातला आजपर्यंत असणारा खासदार झालाय का? छगन भुजबळ सोडले तर माळी समाजातला खासदार कोणी झालाय का? गोपीनाथ मुंडे सोडले तर वंजारी समाजातला खासदार झालाय का? मी इतरांच भटक्या विमुक्तांचा विचारतच नाही. तुमच्या मनामध्ये या समूहातला खासदार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? नक्की ज्यांना वाटतं त्यांनी हात वरती करा. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे की बदल आपण घडवत आहे.
आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, ही बदलाची प्रक्रिया आपण कायम ठेवली पाहिजे. पाणी एकाच वेळ एकाच ठिकाणी फार वेळ टिकून राहिलं तर ते गढूळ होतं, होतं की नाही? ते गढूळ झालेलं पाणी तुम्ही पिता का? मग त्या पाण्याचं काय करता? फेकून देतो. आता हे राजकारणातले उभी राहिलेली माणसं गढूळ झालेली आहेत की नाही? मग आता त्यांना फेकून द्यायचे की नाही? आणि नवीन पाणी भरायचं आहे आणि नवीन पाणी हे खेडेकरांच्या किटलीतून आपल्याला भरायचं आहे. ते आपण 13 तारखेला कराल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
Hello hello.